मित्रांनो बघा, अड्डर चोर उकरवीत आहे दोघं पण खतरनाक. तुमची रुदली काय चाचा? चाचा चाचा जरा हसून दाखव जरा. चाचा भडाकलाय, त्याला सकाळी दांडकला नाही मम्मी, <laughs> जाम शिवा घातलेला त्यामुळे त्याला लय राग आलाय. मम्मी बघा तिकडे हसते. हा मम्मी हसते, मम्मी लय दांडकला आणि त्याला बिचारा चाचा तो मनापासून आता रताली खततोय बघा. हे बघा इकडं चाचा आमचा रत्ताली खततोय.
पातेरा जाणून टाकलेला ना माझं.
चाचा जरा दाखव रे रत्ताळा.
तोडून टाकशी मग.
हे बघा इकडे रत्ताळा बाहेर पडले. हे आमची टीम आहे, हे खादार टीम, हे साफ करणारी टीम, हे खतणारी टीम आणि तिकडे झापाची टीम. म्हातारा बाबा काय तर आता बितर मारी लांब ठेव. सकाळी भेंद्रवलाच आहे. मग सकाळी शिव्या घालून कसा वाटतो तुला मम्मी? बाबा तुम्हाला कसं वाटतं? पप्पाला काय पडलेली नाही. बघा रत्ताला बघा, रत्ताला बघा, बाजूला टकल्या बिकल्यात मारील. पूर्ण राग आलेला आहे.
बाबो काय रे केलास?
तुझा निकाल होते रांडच्या. दोन दोन काढ. ते मगाशी मला दिसला होता, केवढा होता बघ.
अजून मला खाली.
अक्का दे मला.
तुम्हाला दाखवता रत्ताला लय मोठा गावलाय बघा. जॉईंट करून जो केवढा रत्ताला गावलाय.
पहिले पहिल्यांदा.
रत्ताली बघा, तुम्हाला पाहिजे असली तर अजिबात मागू नका. हो, इकडे बघा, इकडं बघून घ्या.
फक्त बघून घ्या.
मम्मी लय शिव, मम्मी जाम शिव्या घातल्यामुळे आज काय बोलणार नाही चाचा, लय रागात करतोय.
बापरे पायाकडे पण
हा दगडी बिगडी शाप उकरवला नाही, फुल रागात तो उकरवतोय बघा. एक नंबर. तुम्हाला रत्ताला दाखवतो कसा उकरवतोय तो. तोडला ना, तुझा निकाल झाला रे. आम्ही याला बोचलो होतो
बद्याला द्यायचं किती.
कुस्ती नाही काय तो आता कोणाचाच ऐकत नाही. तुम्हाला चेहरा दाखवता त्याचा तो
धावायला जा.
पप्पांचा मूड गेलेला आहे धावायला नाही गेला म्हणून. ते आता तो परत रागात आहे, आता परत रागात खतणार बघा. एक नंबर त्यांचा निकाल झाला. हे हागे आज जातील मम्मी, हे बघ.
ही मांजरं आहेत या म्हणून
हम्म रत्ताळी टू.
हा कशाला खाली बघ, पुढे नाही ना.
त्याच्या बाया आलेल्या आहे, हलतोय तो <laughs> बघा.
मांजरं असेल मांजर पन्नास रुपयाला एक, मांजरं पन्नास रुपयाला एक म्हणतात.
मात्र इकडे झाप करतात आहे.
याच्यावर भाजून ठेवा.
मोठ्या मोठ्या मारू नको, हल्लू मार
तेवढी
नाही हाय तिकडे चालू.
न लावलेले आहे आम्ही.
पुढे बघ हा इकडे अजून हे बघ काच आहे.
खतणारे एक आणि बघणारे बघा किती आहेत.
हे रताळीचे यार झाले तर लाव तिकडे खाली.
कुठे ती काच गेली बघ. हे बघ. हा बघ त्याची भाजी केली. हे बघ कुठं खाली लावायचं मग नव्हते
तिथेच लाव, मातीत पुरून ठेव.
असे गुरा ठेवणार.
त्याच्या शिरेच्या पाहिजे.
हं, फिरत पाहिजे मला मला.
तर दीपा तुला कसा वाटतंय? <laughs> दीपा चाचा तुला कसा वाटतंय? हा इकडं चाचाला कसा वाटतंय विचारूया. चाचा तो लय रागात आहे, मम्मी लय जाम कुदवला नाही.